लठ्ठपणा आणि बी पी पण येतं, सांगूया आपण यांना. मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, तुमची लाईफस्टाईल ही का महत्त्वाची असते. डायबिटीसला अजिबात घाबरू नका, हे परत मी रिपीट करतो. डायबिटीस हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. म्हणजे काय की या ठिकाणी तुमच्या खाण्याच्या सवयी, झोपण्याच्या सवयी, जंक फूड आहेत आणि टायमिंग व्यवस्थित नसल्यामुळे, आणि महत्त्वाचं दुसरं काय, व्यसनं असणं आणि बऱ्याचदा तुम्हाला त्या वेळा चुकवल्यामुळं या ठिकाणी डायबिटीस व्हायला लागतो. मग अशा केसेसमध्ये ओबेसिटी ही आपोआपच मागे काय येणार, कारण hormonal changes, hypothalamo pituitary gonadal axis हा फार अतिशय ॲक्टिवली काम करत असतो, ज्यामध्ये स्पेशली इस्ट्रोजन जेव्हा वाढायला लागतं त्यावेळेस त्या ठिकाणी ओबेसिटी वाढते. ओबेसिटी वाढली की त्या ठिकाणी टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी होतात, टेस्टोस्टेरॉन कमी झालं लिबिडो कमी होतो, लिंगाचा सप्लाय कमी होतो, मग लिंग हळूहळू ते लहान व्हायला लागतं. तर मग लाईफस्टाईल चेंज करणे, ओबेसिटीला कमी करण्यासाठी डाएट थेरपी जर तुम्ही घेतली, डाएट कंट्रोल जर केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने शुगर देखील कंट्रोलमध्ये येते, ओबेसिटीही कंट्रोलमध्ये येते आणि अर्थातच तुमची लैंगिक शिथिलता आणि अवयवाचा आकार देखील वाढण्यास मदत होते. गरज पडल्यास लायपोसक्शन किंवा आणखी काही ॲडिशनल ट्रीटमेंट असतात व कमजोरीसाठी टॅबलेट्स किंवा मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट तर झालीच, पण त्याचबरोबर आपण पी शॉट थेरपी, गरज पडल्यास स्कॅफोल्डिंग किंवा इम्प्लांट देखील करू शकतो.